राज्यातल्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये मुंबईप्रमाणेच ठाण्यातली लढत सुद्धा लक्षवेधी ठरली आहे. ठाणे महानगरपालिकेत शिंदे सेना आणि भाजप एकत्रितपणे निवडणूक लढवत जरी असले तरी इथं एकनाथ शिंदे हे सर्वार्थाने भाई आहेत हे सिद्ध होतंय. मुंबईमध्ये भाजपनं अंतर्गत सर्वे आणि ठाकरे बंधूंच्या युतीचा हवाला देत शिंदे सेनेला कमी जागा देण्याचा प्रयत्न केला, पण ठाण्यामध्ये भाजपला एकनाथ शिंदेपुढे नमतं घ्यावं लागलं. भाजपला कमी जागा देत या पालिकेमध्ये आपलंच वर्चस्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करणाऱ्या शिंदे सेनेला ठाण्यामध्ये प्रत्यक्ष लढाईच्या आधीच मोठं यश मिळालेलं आहे. कुठं विरोधी उमेदवारांचे अर्ज बाद झाल्यानं तर कुठं प्रतिस्पर्धी उमेदवारांना ऐनवेळी माघार घेतल्यानं शिंदे सेनेचे तब्बल 4 उमेदवार बिनविरोध विजयी झालेले आहेत. त्यामुळे प्रत्यक्ष मतदानाच्या आधीच ठाण्यामध्ये शिंदे सेनेनं विजयाच्या दिशेनं घोडदौड सुरू केल्याचं चित्र निर्माण झालंय. खरं तर ठाणे शहरात असलेलं बळ आणि विखुरलेले विरोधक पाहता या निवडणुकीत युतीला वातावरण अनुकूल असल्याचा दावा करण्यात येत होता. त्यातच आता 4 नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यानं शिंदे सेनेचा आत्मविश्वास निश्चितच वाढलाय. पण मुळातच राज्याचं लक्ष लागलेल्या या ठाणे महानगरपालिकेचा विस्तार कसा होत गेलाय, त्यातनं इथलं राजकारण नेमकं कसं आकाराला येत गेलं आणि या निवडणुकीत राजकीय समीकरणं कशी तयार होतात, सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहूयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभीडू. राज्यातल्या महानगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी आता शिगेला पोहोचलीय. त्यातही मुंबई आणि तिच्या परिघातल्या महानगरपालिकांकडे अख्ख्या राज्याचं लक्ष लागलंय. त्यापैकी एकच आहे ठाणे महानगरपालिका. ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला. इथल्या महानगरपालिकेवर वर्षानुवर्ष शिवसेनेचंच वर्चस्व राहिलेलं आहे. पण शिवसेनेचं विभाजन झाल्यानंतर होणारी ही पहिलीच निवडणूक असल्यानं ती लक्षवेधी ठरली आहे. खरं तर मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप आणि शिंदे सेना एकत्र तर अजित पवारांची राष्ट्रवादी स्वतंत्रपणे लढतीये. मुंबईप्रमाणेच ठाण्यात उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे ही युती करून मैदानात उतरलेले आहेत. पण मुंबईमध्ये वंचित बहुजन आघाडीला सोबत घेत लढणारी काँग्रेस मात्र ठाण्यात स्वबळावर निवडणूक लढवतीये. वास्तविक ठाण्यामध्ये भाजप आणि शिवसेनेची युती एका फटक्यात झालेली नाहीये. दोन्ही पक्षांनी एकत्रपणे लढण्याचं ठरवलं तरी इथल्या जागा वाटपातही झुकतं माप मिळवण्याचा भाजपचा प्रयत्न होता. पण ठाण्यात एकनाथ शिंदे हेच भाई आहेत आणि ते ठरवतील तसंच जागा वाटप होणार होतं. त्यामुळे 131 पैकी 87 जागा शिंदेच्या शिवसेनेनं स्वतःकडे घेतल्या तर भाजपला 40 जागा दिल्या. म्हणजे मुंबईत शिंदे सेनेला कमी जागा देणाऱ्या भाजपच्या पदरात ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंनीही जशास तसं माप टाकले. भाजपला नमतं घेत मिळालेल्या जागांवरतीच समाधान मानावं लागलं. पण भाजप आणि शिंदे सेना ठाण्यामध्ये युती करून लढत असताना विरोधकांची ताकद मात्र विभागली गेली आहे. इथे एक तर अजित पवारांची राष्ट्रवादी स्वबळावर 75 जागा लढवतीये, दुसरीकडे ठाकरेंची शिवसेना, मनसे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत.
ठाकरेंची शिवसेना 53, मनसे 34 तर शरद पवारांची राष्ट्रवादी 36 जागा लढवतीये. पण काँग्रेसनं इथं ठाकरे बंधूंच्या सोबत न जाता स्वतंत्रपणे लढण्याचा पवित्रा घेत 100 जागांवरती उमेदवार उभे केलेले दिसत आहेत. प्रत्यक्ष मतदानात ठाकरे बंधूंच्या युतीचा प्रभाव हा मुंबईसोबतच ठाणे, कल्याण डोंबिवलीमध्ये दिसेल असं चित्र निर्माण झालं होतं. पण या दोन्ही ठिकाणी ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांना प्रत्यक्ष मतदानाच्या आधीच धक्के बसायला लागलेले आहेत. शुक्रवारी 2 जानेवारीला अर्ज मागे घेण्याची मुदत संपत असताना ठाण्यामध्ये शिंदे सेनेचे 4 नगरसेवक बिनविरोध निवडून आले. निवडणुकीच्या पहिल्याच टप्प्यात शिंदे सेना फायद्यात येत असल्याचं चित्र यावरून निर्माण झालंय. पण शिंदेच्या शिवसेनेला लढण्याआधीच मिळत असलेलं हे यश एका दिवसात हाती लागलेलं नाहीये. त्यासाठी इथलं शिवसेना आणि इतर पक्षांचं राजकारण समजून घ्यावं लागतं. पण त्याआधी ठाण्याचं हे राजकारण ज्यामुळे आकाराला आलं त्या महानगरपालिकेच्या व्याप्तीवरती सुद्धा एक नजर टाकूयात. खरं तर ठाण्याचं रूपांतर गेल्या 2 दशकांमध्ये एका आधुनिक महानगरात झालेलं आहे. या प्रवासात ठाणे महानगरपालिकेची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. सुरुवातीला ठाणे हे प्रामुख्यानं मध्यमवर्गीयांच्या वस्तीचं आणि कारखान्यांचं शहर होतं. महानगरपालिका अस्तित्वात आल्यावर नियोजनबद्ध रस्ते, उड्डाण पूल आणि इथल्या तलावांच्या संवर्धनांवर भर देण्यात आला. विशेषतः 90च्या दशकानंतर ठाण्यानं खऱ्या अर्थानं मेट्रो सिटीकडे वाटचाल सुरू केली. जुनं ठाणे आणि नव्या विकसित वसाहतींसह महानगरपालिकेचं कार्यक्षेत्र वेगाने विस्तारत गेलं. कोपरी पाचपाखाडी, ओवळा माजीवडा, वागळे इस्टेट, कळवा, दिवा आणि मुंब्रा यांच्यासारख्या प्रमुख विभागांमध्ये पालिकेचा विस्तार झालाय. 2011च्या जनगणनेनुसार ठाणे महानगरपालिका क्षेत्राची लोकसंख्या 18,86,941 इतकी होती. त्यानंतरच्या 14 वर्षातलं नागरीकरण आणि स्थलांतर गृहीत धरता ती 25 लाखांच्या सुद्धा पुढे गेली असण्याची शक्यता आहे. लोकसंख्येत वाढ झाली असली तरी शहरातल्या प्रभागांची संख्या मात्र पूर्वी इतकीच म्हणजे 33 ठेवण्यात आली आहे. या प्रभागांमधनं 131 नगरसेवक निवडण्यात येतात. त्यामुळे पालिकेमध्ये बहुमतासाठी 67 जागांची आवश्यकता असेल. गेल्या काही वर्षात पायाभूत सुविधांच्या विकासामुळे चारी दिशांनी प्रगती करत असलेल्या ठाणे शहराला साहजिकच राजकीय दृष्ट्या खूप महत्त्व आलेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या रूपाने या शहराला राज्याचं मुख्यमंत्रीपद मिळालं आणि शिंदेंनी सुद्धा ठाण्याच्या विकासासाठी त्याचा पुरेपूर फायदा करून घेतला. खरं तर ठाणे हे शिवसेनेचं ठाणे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रभावामुळे मुंबई पाठोपाठ ठाण्यामध्ये शिवसेना रुजली. आनंद दिघेंनी हे मूळ आणखीनच घट्ट रुजवलं. शिवसेना तळागाळापर्यंत नेली, तिचा चहूबाजूंनी विस्तार केला. एकनाथ शिंदे हे आता शिवसेनेचे सर्वेसर्वा आहेत. ते राज्याच्या राजकारणात सक्रिय असले तरी ठाणे शहर आणि जिल्हा हेच अनेक वर्ष त्यांचं कार्यक्षेत्र होतं. आजही त्यांची या जिल्ह्यावर तितकीच पकड आहे. ठाण्यामध्ये सध्या शिंदेचे शिवसेनेचे नरेश म्हस्के तर कल्याणमध्ये शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे खासदार आहेत. जिल्ह्यातले 18 पैकी 6 आमदार शिंदेच्या शिवसेनेचे आहेत. ठाणे आणि कल्याण डोंबिवली या दोन्ही महानगरपालिकांमध्ये आजवर सेनेचंच वर्चस्व होतं.
ठाणे महापालिकेच्या क्षेत्रात ठाणे शहर, कोपरी पाचपाखाडी, ओवळा माजीवाडा आणि मुंब्रा कळवा हे 4 विधानसभेचे मतदारसंघ येतात. ठाणे शहरात भाजपचे संजय केळकर, कोपरी पाचपाखाडीमध्ये एकनाथ शिंदे आमदार आहेत. ओवळा माजीवाड्यात शिंदेच्या सेनेचे प्रताप सरनाईक, तर मुंब्रा कळव्यात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड आमदार आहेत. एका अर्थाने ठाणे शहर आणि जिल्हा आजही शिवसेनेचा बालेकिल्ला असला तरी गेल्या काही वर्षात तिथं भाजपने सुद्धा आपला जनाधार चांगलाच वाढवलाय. आता या पार्श्वभूमीवर ठाणे महानगरपालिका निवडणुकीतल्या राजकीय समीकरणांचा अंदाज घेण्याआधी तिथं गेल्या वेळी काय स्थिती होती ते सुद्धा पाहूयात. 2017च्या निवडणुकीत अविभाजित शिवसेनेचे तब्बल 67 नगरसेवक निवडून आले होते. त्यामुळे अर्थात शिवसेनेचाच महापौर झाला. त्यावेळी अविभाजित राष्ट्रवादी काँग्रेसनं 34 तर भाजपनं 23 जागा जिंकल्या होत्या. काँग्रेसला 3 आणि एमआयएमला 2 जागा मिळालेल्या. आता शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडल्यानं या दोन्ही पक्षांची ताकद विभागली गेली आहे. विशेषतः एकनाथ शिंदेमुळे त्यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा प्रभाव वाढलेला आहे आणि ठाकरे गटाचं बळ मोठ्या प्रमाणात कमी झाल्याचं सांगण्यात येतं. ही स्थिती राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत सुद्धा आहे. मुंबईच्या तुलनेत ठाण्यामध्ये राष्ट्रवादीचा जनाधार चांगला होता, पण पक्षातल्या फुटीमुळे तो सुद्धा दुभंगला गेलाय. दुसरीकडे गेल्या 7 ते 8 वर्षात भाजपची ताकद मात्र बरीच वाढली आहे. इथं शिवसेनेची ताकद तर आधीपासून आहेच आणि आता ती सुद्धा वाढतीये. त्यामुळे ठाण्यातल्या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्या आणि पदाधिकाऱ्यांकडून सुरुवातीला स्वतंत्र निवडणूक लढण्याचा आग्रह धरण्यात आला. आपला पक्ष राज्याच्या सत्तेत असल्यानं महानगरपालिकेत त्याचा फायदा होणार हे गृहीत धरून दोन्हीकडे इच्छुकांची संख्या चांगलीच वाढलेली. आता संधी मिळाली नाही तर पुढची 5 वर्ष वाट पाहावी लागणार म्हणून वेगळं लढण्याच्या मागणीनं जोर धरलेला. त्यातच शिंदेच्या शिवसेनेकडे 79 तर भाजपकडे 24 माजी नगरसेवक आहेत. पण तरी सुद्धा भाजपने दुप्पट म्हणजे 50 जागांची मागणी केल्याचं सांगण्यात येतं. म्हणजे मुंबईसारखं इथंही स्वतःकडे जास्तीच्या जागा घेत शिंदेची बार्गेनिंग पॉवर मर्यादित करण्याचा भाजपचा प्रयत्न होता. पण ठाण्यात आपला शब्द फायनल असणार हे शिंदेंनी दाखवून दिलं आणि तब्बल 87 जागा आपल्याकडे घेतल्या. आता भाजप सोबतच्या जागा वाटपाच्या वाटाघाटीत मोठा वाटा मिळवलेल्या शिंदे सेनेला प्रत्यक्ष प्रचाराच्या मैदानात उतरण्याआधीच चांगलं यश मिळाले. अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक 18 अ मधनं जयश्री फाटक, प्रभाग क्रमांक 18 क मधनं सुखदा मोरे, प्रभाग क्रमांक 18 ड मधनं राम रेपाळे तर प्रभाग क्रमांक 17 अ मधनं एकता भोईर हे शिंदे सेनेचे उमेदवार बिनविरोध विजयी झालेत. जयश्री फाटक या शिंदे सेनेचे आमदार रवींद्र फाटक यांच्या पत्नी आहेत. ठाकरे गटाच्या उमेदवार स्नेहा नागरे यांनी निवडणुकीतनं अचानक माघार घेतली आणि जयश्री फाटक बिनविरोध विजयी झाल्या. प्रभाग क्रमांक 18 क मध्ये काँग्रेसच्या वैशाली पवार यांनी माघार घेतली तर मनसेच्या प्राची घाडगे यांचा उमेदवारी अर्ज अवैध ठरला. त्यामुळे शिंदे सेनेच्या सुखदा मोरे बिनविरोध निवडल्या गेल्या. प्रभाग क्रमांक 18 ड मध्ये ठाकरेंच्या सेनेचे उमेदवार विक्रांत घाग यांच्यासह काँग्रेसच्या उमेदवारांनी आणि अपक्षांनी सुद्धा माघार घेतली. त्यामुळे शिंदे सेनेचे राम रेपाळे बिनविरोध विजयी झाले.
प्रभाग क्रमांक 17 अ मध्ये कोणत्याही मोठ्या पक्षाने उमेदवार न दिल्यानं आणि अपक्ष उमेदवारांनी माघार घेतल्यानं शिंदे सेनेच्या एकता भोईर बिनविरोध विजयी झाल्या. एकाच फटक्यात शिंदे सेनेचे असे 4 उमेदवार बिनविरोध झाले आणि या निवडणुकीत सुद्धा ठाण्यामध्ये भाई अर्थात एकनाथ शिंदेचाच दबदबा असल्याचं दिसून आलं. आता उद्यापासून सगळीकडे प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात होईल. ठाण्यात सुद्धा शिंदे सेना आणि भाजपच्या समोर विरोधक आपली ताकद पणाला लावतील, पण विरोधकांची मोठ्या प्रमाणात मतविभागणी होण्याची चिन्ह दिसायला लागली आहेत. ठाण्यात गेल्या वेळी अविभाजित राष्ट्रवादीला भाजपपेक्षा सुद्धा जास्त जागा मिळाल्या होत्या. ठाणे शहर तसंच मुंब्रा आणि दिव्यामध्ये राष्ट्रवादीची चांगली ताकद होती. आता मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड हे शरद पवारांच्या सोबत असले तरी अजितदादांच्या राष्ट्रवादीचं बळ या भागात आजही काही प्रमाणात टिकून आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचा पारंपरिक मतं जी आहेत त्याची विभाजनी शरद पवार आणि अजितदादांमध्ये होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे काँग्रेस स्वतंत्रपणे तर ठाकरे गट आणि मनसे एकत्रित लढतीये. परिणामी विरोधी मतांचं मोठ्या प्रमाणात विभाजन होत त्याचा फायदा शिंदे सेना आणि भाजपला होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. मुंबईप्रमाणे ठाणे महानगरपालिकेचं राजकारण गेल्या काही वर्षात असं बदललं असलं तरी प्रत्यक्ष निवडणुकीत काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. ठाण्याच्या निवडणुकीविषयी तुम्हाला काय वाटतं? 4 नगरसेवक बिनविरोध आल्यानं शिंदे सेनेनं विजयाची सलामी दिली आहे का, की ठाकरे बंधूंच्या एकीमुळे इथं युतीला मोठी लढत द्यावी लागेल? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी महानगरपालिकेच्या अपडेट्स पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.